मंडळी, आज आपण आंब्याचा मऊसूत केशरी शिरा बनवतोय. तुम्ही केळ्याचा शिरा, अननसाचा शिरा किंवा आंब्याचा शिरा सुद्धा बऱ्याच वेळा बनवला असेल, पण आजची आपली शिरा बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ह्यामध्ये आपण आंब्याचा रस सुद्धा एका नवीन सोप्या पद्धतीने वेगळा करून घेतलाय. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पातेल्यात सव्वा वाटी पाणी घेऊयात आणि सव्वा वाटी दूध घेऊयात. घरी जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. पाणी आणि दुधाचं प्रमाण समप्रमाणात घेतलं की शिरा अगदी छान मऊसूत होतो. आता आपण हे दूध एका साईडला गरम करत ठेवूयात. आता पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. पाणी, दूध, तूप, साखर सगळं साहित्य एकाच वाटीने घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता एक वाटी रवा घेऊयात. रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान बदामी रंगात भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत रवा आपण छान भाजून घेऊयात. रवा भाजेपर्यंत एका साईडला आपण आंब्याचा रस काढून घेऊयात. इथे मी एक हापूस आंबा स्वच्छ धुवून घेतलाय. ह्याला आपण कापून घेऊयात. पुन्हा याचे दोन भाग करूयात. आता मी अशी एक गाळणी घेतली आहे आणि खालती एक भांडं ठेवलंय. आता आंबा आपल्याला ह्या गाळणीवरती घासून घ्यायचा आहे. हा बघा, अगदी काही सेकंदात आंब्याचा रस गाळणीमध्ये गाळून वेगळा झाला. आता मी आंब्याची बाट गाळणीवरती घासून रस वेगळा करून दाखवते. हे बघा, बाटीमधला रस सुद्धा अगदी सहज वेगळा होतो. आंबा कापून मिक्सरला बारीक करून रस बनवून घेण्याची अजिबात गरज नाही. उलट ह्या पद्धतीने रस काढल्यावर बघू शकता बाट अगदी साफ झाली आहे. तर मी संपूर्ण आंब्याचा रस काढून घेतलाय. बघू शकता आंब्याचे केस गाळणीमध्ये वेगळे होतात आणि निव्वळ रस आपल्याला अगदी सहज मिळतो आणि हा रस बऱ्याच वेळ फ्रेश राहतो, काळा पडत नाही. तर आपल्या रव्याला सुद्धा हलका बदामी रंग आलाय आणि तुपामध्ये रवा छान फुलला गेलाय. ह्यामध्ये आता मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेत ते ॲड करते. मी इथे काजू बदामचे काप आणि चारोळ्या घेतल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. ड्रायफ्रुट्स आपल्याला रव्यासोबत मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने रव्यासोबत भाजून घेतले की सेपरेट ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायची गरज लागत नाही. असे छान भाजले जातात. ड्रायफ्रुट्स मिनिटभर भाजून घेतल्यावर ह्यामध्ये पाऊण वाटी साखर घेऊयात. शिऱ्यासाठी आपण एक वाटी रवा असेल तर एक वाटी साखर घेतो, पण आपण ह्यामध्ये आंबा घेणार आहोत, त्याचा सुद्धा गोडवा असणार आहे, म्हणून पाऊण वाटी साखर घेतली. साखर सुद्धा रव्यामध्ये छान मिसळून घेऊयात. साखर मिक्स करून घेतल्यावर ह्यामध्ये गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊयात. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. तर आपण शिरा मिनिटभर वाफवून घेतलाय, अगदी छान मऊसूत झालाय.
आता यामध्ये आंब्याचा रस ॲड करूयात आणि अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. रवा आंब्याच्या रसामध्ये पूर्णपणे भिजला पाहिजे, त्यामुळे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता आपण सगळं छान मिक्स करून घेतलंय. पुन्हा एकदा ह्यावर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घेऊयात, म्हणजे रवा आंब्याच्या रसामध्ये छान मुरला जाईल. तर हे बघा, आपण रव्याला मिनिटभर वाफ काढून घेतली आहे. आंब्याच्या रसातला मऊ लुसलुशीत केशरी शिरा तयार आहे. आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला आजची आंब्याचा रस वेगळा करण्याची पद्धत आणि आंब्याच्या रसातला शिरा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.